कुठलाही महत्त्वाचा निर्णय विचारानेच घेतला पाहिजे, मग त्याला थोडा उशीर होतो. विचार अशी काही इन्स्टंट गोष्ट नाही की क्लिक केला विचार पुढे आला, अशातला भाग नाही. तेव्हा हे यशवंतरावांचं वैशिष्ट्य आहे, विचारपूर्वक निर्णय घेतला. अहो लोक किती रेंगाळतात विचार करायला. समर्थ रामदासांचं लग्न ठरलं माहिती आहे आपल्याला, हळद लागली, उभे राहिले बोवल्यावरती, अंतरपाट झाला, सावधान जेव्हा भटजी म्हटले तेव्हा लक्षात आलं की आपलं काम नाही, निघून गेले. म्हणजे ही आता त्यांना तुम्ही काय म्हणणार, कुंपणावरती बसले म्हणणार, असं नाही म्हणणार ना आपण. त्यांनी अखेरच्या क्षणापर्यंत विचार करत होते, तो केला आणि मग जो निर्णय झाला त्या निर्णयाला चिकटून बसले, तिच्यात कधी मागे पुढे गेले नाही. तसे यशवंतरावांनी हा निर्णय घेतला आणि विचारपूर्वक निर्णय घेतला. प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला दिसते की सगळ्यांच्या संदर्भात त्यांनी विचार केला, तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे. म्हणून यशवंतरावांचं एक अतिशय वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य तुम्हाला दिसतं की जे क्वचितच इतरत्र सापडू शकतं. म्हणजे सयाजीरावांनी आपल्या बडोद्यातल्या प्रजेसाठी जे काही निर्माण केलं त्याला जागतिक पातळीवर सुद्धा तुम्हाला कदाचित सापडणार नाही तुलना, की हा पाचवी सहावी शिकलेला न शिकलेला मनुष्य जागतिक पातळीवरती एक विद्वान आणि जाणकार म्हणून मान्य होतो. ते प्राच्यविद्या परिषदेचे अध्यक्ष होतात. ते दुसरी धर्म परिषद, आपल्याला पहिली धर्म परिषद माहिती आहे शिकागोमधली, विवेकानंदांनी भाषण केलं, दुसरी पण शिकागोलाच भरली, त्याचं उद्घाटन सयाजीरावांनी केलेलं आहे. ते वेगवेगळ्या तत्ववेत्यांच्या सभेमध्ये अध्यक्ष म्हणून असतात. गुरुदेव रानड्यांच्या सभेचे अध्यक्ष म्हणून तिथे सयाजीराव गायकवाड असतात. ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होतात. तर या सगळ्या क्षेत्रामध्ये आणि त्यांनी असं ठरवलं की बडोदा नावाचं जे शहर आहे, आपलं जे राज्य आहे, ते राज्य असं जगाच्या पाठीवरती त्याला स्थान मिळालं पाहिजे. तिथला जो समाज आहे तो सुखी झाला पाहिजे, तो समृद्ध झाला पाहिजे, इतकंच नव्हे तर तो सुसंस्कृत झाला पाहिजे, तो रसिक झाला पाहिजे. हे उत्तम नागरिकाचे जेवढे जेवढे म्हणून गुणधर्म आहेत ते सगळे आपल्या राज्यातल्या लोकांच्या मध्ये उतरले पाहिजे. म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांनी बडोद्यामध्ये वेगवेगळ्या संस्था निर्माण केल्या, वेगवेगळे स्कूल्स निर्माण केले. म्हणजे चित्रकलेपासून, संगीतापासून, मल्लविद्येपर्यंत कुठलीही गोष्ट बडोद्यामध्ये, मग शेतीची शाळा असेल, मग अगदी तुम्हाला सांगतो दुष्काळ बडोद्यावरती पडायचा ना, मग त्यांनी इतके झटपट निर्णय घेतले की तुम्हाला सांगतो त्यांच्या याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये 12,000 विहिरी बडोद्यात खणल्या गेल्या बडोदा राज्यामध्ये, आणि 2,000 जुन्या ज्या विहिरी होत्या बुजलेल्या त्या त्यांनी उकरल्या. आणि मग दुष्काळाची समिती नेमली आणि एक कायमस्वरूपी फंड निर्माण करून ठेवला की फक्त दुष्काळ पडला तर त्याला हाताळायचा, तोपर्यंत लावायचा नाही. आणि दुष्काळ कधी पडू शकतो तो विचारून थोडाच येतो.
तर अशा प्रकारचा जो राजा, त्या राजाची परंपरा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या एका व्यक्तीने चालू ठेवली. आणि एक्झॅक्टली सयाजीरावांना जे म्हणायचं होतं की हा समाज माझ्या राज्यामधला असा झाला पाहिजे, तसंच यशवंतरावांचं धोरण होतं. ते धोरण असं होतं की त्यांना काय प्रकारचा समाज पाहिजे होता. त्यांनी असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्राचा समाज मला काय प्रकारचा अपेक्षित आहे, तर साधुत्वावरती आधारित स्वाभिमानी आणि नीतिमान समाज महाराष्ट्रात चालता बोलता झाला पाहिजे, हे त्यांचं वचन आहे. यातला प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. हा साधुत्वावरती आधारित पाहिजे समाज, पण त्याचबरोबर स्वाभिमानी असला पाहिजे. साधुत्व याचा अर्थ स्वाभिमानाला सोडचिठ्ठी दिली असाच अर्थ नाही, किंवा स्वाभिमान म्हणजे अहंकार पण नाही, उद्धटपणा किंवा उर्मटपणा तर अजिबात नाही. तेव्हा साधुत्व आणि स्वाभिमान आणि नीतिमान समाज महाराष्ट्रामध्ये बरं होतं काय की असे जे लोक असतात की नाही नीतिमान वगैरे, ते फारसे कुठे जात नाहीत, कोणाशी बोलत नाहीत, ते त्यांच्या त्यांच्यामध्ये रममाण असतात. यशवंतराव म्हणतात की तो चालता बोलता झाला पाहिजे. म्हणजे इथे मी मध्यंतरी म्हणालो होतो वारकरी साहित्य संमेलनाच्या संदर्भात पवार साहेबांनी ज्याचं उद्घाटन केलं की इथे तुम्हाला ज्ञानेश्वरांच्या पसायदानाची छाप दिसते चक्क. काय काय म्हणालं होतं ज्ञानेश्वरांनी, बोलते जी अर्णव पियुषाचे, बोलतं असा समाज झाला पाहिजे, चालता असे तुम्हाला यशवंतराव चव्हाणांच्या डोळ्यांपुढे जे चित्र होतं ते दिसतं. आणि म्हणून त्यांचं महाराष्ट्र संस्कृतीबद्दलचं आकलन अतिशय वेगळ्या प्रकारचं आणि अतिशय उच्च स्तरावरचं आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. आणि हे सुद्धा कसं त्यांना शक्य झालं हे मी 5 मिनिटात सांगणार आहे की मराठी मातीचे आणि मराठी संस्कृतीचे जे मुख्य गुणधर्म आहेत, जी वैशिष्ट्य आहेत की जी पुष्कळदा एखाद्याला पूर्ववयामध्येच काय म्हणत त्याला संपादन करण्याची संधी लाभते, ती यशवंतरावांना लाभली. आता ती आपोआप लाभत नाही, त्यासाठी काही एक प्रयत्न सुद्धा करावे लागतात. त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत की ज्या यशवंतरावांनी त्यांच्या पूर्ववयामध्ये भरपूर केल्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी लहानपणी खूप भजन केलं आणि भजन ऐकलं. संगीत भजन टाळ पखवाजाच्या सकट त्या साथीनं त्यांनी केलं त्यांच्या सहकाऱ्यांच्या बरोबर. त्यांनी खूप तमाशे पाहिले, हेही महाराष्ट्राच्या मातीचं वैशिष्ट्य आहे, संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यांनी खूप कुस्त्यांचे फड पाहिले. तर तमाशा, भजन आणि कुस्ती हे पारंपरिक ज्या गोष्टी आहेत महाराष्ट्राच्या, त्याच्यामध्ये यशवंतरावांनी लहानपणीच आणि नंतर त्यांना करायची त्याची गरज का भासली नाही खरं तर, त्याचं कारण ते सगळं त्यांनी जे काही घ्यायचं होतं ते आधीच घेतलं होतं. मग जे काही गरजेचं आहे त्या काळात पुढे आलेलं म्हणजे संगीत नाटक असेल त्याही त्यांनी गोष्टी केल्या. आणि याच्यामुळं त्यांचं स्वतःचं सांस्कृतिक व्यक्तिमत्व अत्यंत समृद्ध झालं. आणि तशाच प्रकारची समृद्धी महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आली पाहिजे, सांस्कृतिक समृद्धी आली पाहिजे, बाकीची भौतिक समृद्धी आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा त्यांनी केला.